उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
7 महिन्यापूर्वी घरफोडी करणाऱ्या दीपक कोळी या संशयिताला शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 40,000 किमतीचे चांदीचे दागिने आणि रोकड जप्त करण्यात आले आहे. शिरपूर तालुक्यातील टेकेवाडे येथे 7 महिन्यापूर्वी घरफोडीची घटना घडली होती. त्या घटनेनंतर संशयिताचा शोध सुरू असताना संशयित दीपक कोळीला ताब्यात घेतले आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टेकवाडे गावात दिनांक 6/11/2024 रोजी घरफोडी झाली होती. सदर घरफोडीमध्ये 36,000 रुपयाचे चांदी सोन्याचे दागिने आणि 35,000 रुपये रोख चोरीला गेले होते. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक किशोर परदेशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची टीम करत होती. सदर गुन्ह्यातील आरोपी शिरपूर शहरात सदर दागिने मोडसाठी येणार असल्याची गुप्त बातमी माननीय किशोर परदेशी साहेबांना मिळालेली आहे. त्यांनी डीबी पथकाला सापळा लावण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या दरम्यान कारवाई दरम्यान सदर आरोपी डीबी पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीचं नाव दीपक कोळी असं आहे. या आरोपिताकडून चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 40,000 रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.